तर मित्रांनो, चारोटी नाका एसन पेट्रोल पंप या ठिकाणी सुद्धा रिक्षावरती झाड पडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता रिक्षाची आवश्यकता कशी झालेली आहे, ती पूर्ण गेलेलं आहे ते. आणि झाड आहे ते, हे झाड पूर्ण किती मोठा आहे
पाहिजे असेल तर पटकन फोन करा.
हे बघा, पाहू शकतात. आणि गाडीची ट्रॅफिक भरपूर लागलेली आहे, पुढे ॲक्सिडेंट झालेलं आहे. तर या ठिकाणी पण वादळ भरपूर आलेलं आहे, नुकसान आमच्या भरपूर झालेलं आहे. हे बघा ना, पूर्ण गाड्यांची पूर्ण हालत कशी झालेली आहे ते पाहू शकता. हा टायर पण वाऱ्याने उडवून दिला आणि इकडे पण भरपूर आणि नुकसान या ठिकाणी भरपूर मोठी झालेली आहे. तर मित्रांनो, रिक्षावरती हा पूर्ण एवढा मोठा सोपारीचा आणि या ठिकाणी भरपूर पाऊस साचलेला आहे. कंटिन्यू एक तास पाऊस पडलेला आहे. पावसाचे दिवस आहेत. गाडी वगैरे पूर्ण. तर मित्रांनो, चारोटी कासा या ठिकाणी भरपूर पाऊस पडलेला आहे. तुम्ही बघू शकता किती खाडे भरलेले आहे. हे बघा, हे तुम्ही याला एकदम लाईव्ह लोकेशन आहे, लाईव्ह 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 पहा तुम्हाला. आणि वादळ आहे पूर्ण, कुणाचे घर उडवलेलं आहे, कुणाचे दुकान उडवलेलं आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मध्ये पाहायला भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. आज पावसाचा पहिला दिवस आहे आमच्याकडे आणि लोकेशन आहे हे पूर्ण चारोटी नाका
Asian Asian petrol pump.
Asian petrol pump या ठिकाणी लोकेशन.
गटर तेवढं पाणी.
पाऊस भरपूर आहे या ठिकाणी आणि महालक्ष्मी आईचा गड पण तुम्ही पाहू शकतात. आणि आम्ही चारोटीला सीएनजी टाकायला पोहोचलेलो आहे. तुलसी ए तुलसीराम राम, ए तुलसीराम गंगाराम, एक तो सीताराम आणि हे सगळं रामूच हा. यो सीताराम न यो गंगाराम न यो सखाराम न यो तुलसीराम.